नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सासवड या ठिकाणी, जो बारामती मतदारसंघाचा महत्त्वाचा भाग मानला जातो. पुरंदर तालुका व हवेली तालुका या दोन्ही तालुक्यांचं सेंटर, ज्या ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून हालचाली होतात, त्या ठिकाणच्या लोकांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या दृष्टीने या बारामती मतदारसंघामध्ये सक्षम खासदार कोण असावा.
या ठिकाणी पुरंदरचा जर विचार केला तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे सौ सुप्रियाताई सुळे यांनी जो विकास केला पुरंदरकरता, जे त्यांच्या वडिलांपासनं म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या पासून जे काम चालू आहे तालुक्यामध्ये आणि केलेलं आहे इथून मागं, त्याच्याकरता आम्ही सुप्रियाताई सुळेंच्या पाठीमागं आहोत.
मला असं वाटते विकास होईल कुठे देणार सुप्रिया.
सुप्रियाताई सुळे. कोणता उमेदवार खासदार व्हावा?
सक्षम म्हणाल तर सुप्रियाताई सुळे ह्या यायला हवं. 5 वर्ष सलग संसद रत्न पुरस्कार ज्यांनी घेतलेला आहे, संसदेमध्ये प्रधानमंत्री सुद्धा पहिला नंबर पटकावू शकले नाही अशा यशस्वी आहे त्यांनी पटकवलेला आहे. म्हणजे जी व्यक्ती प्रधानमंत्र्यांपेक्षा सुद्धा उच्च काम करू शकते.
बारामतीची लढत ही अटीतटीची होणार आहे असं माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला वाटतं.
ती लोकसभा मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे, शेतकऱ्यांना त्रास होतोय, सर्वसामान्य जनतेला त्रास होतोय, त्यामुळं BJPला मतदान होणं हे अवघड आहे आणि परिस्थिती त्या सध्याची अवघडच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचं सरकार आहे, त्यामुळं 100% राष्ट्रवादीला इथं मतदान होईल आणि सुप्रियाताईंचं सीट 100% तालुक्यामध्ये आपल्या येईल.
प्रमाणे पुरंदर उपसा योजना असेल, पुरंदर उपसा योजनामध्ये त्यांनी जवळपास मला वाटते 600-650 कोटीचा ही पुरंदर उपसा योजना करून तो पुरंदरचा जो पूर्व भाग आहे तो सुजलाम सुफलाम झालेला आहे. तेथील शेतकरी स्वावलंबी झालेली आहेत. अशा अशा प्रकारची कामं केल्यामुळं पुरंदरमधली जनता हे पवार साहेबांच्याच पाठीशी राहणार आहे. पुरंदरमधून आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड प्रमाणात लीड मिळेल.
तर जाणून घेतलेले आहे आपण सासवडमधील जनतेची मत. कॅमेरामॅन टिनू जगतापसह राहुल तोडकर, 7 Star News.